हडको एरियामधून अ, जीवन घुगरे साहेबांना अ, घेऊन गेलेला आहे काही लोक, ज्यामध्ये की व्हाईट स्कॉर्पिओचा वापर झाला होता. लगेच अ, पोलिसनं रिस्पॉन्स देऊन ठिकठिकाणी नाकाबंदी करून आमचे डी टीम्स डिप्लॉय करून अ, त्यांच्यावर प्रेशर टाकला आम्ही आणि अ, काही तासातच जे विक्टीम आहे ते स- सुखस्वरूप रिकवर झाला. त्यांची बरोबर मेडिकल करून एफ आय आर नंबर बारा सौ सतरा असा Nanded पोलीसमध्ये दाखल अ, Nanded ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे आणि सध्या तपास चालू आहे. आणि त्यामध्ये जे स्कॉर्पिओचा वापर झाला होता आणि जे सात आरोपी होता अ, ज्यांनी घेऊन गेला होता ते सात आरोपी अ, तसेच अ, जे स्कॉर्पिओ हा सर्व आम्ही सीज केलेला आहे. फिर्यादीनं अ, फिर्यादमध्ये शेवटी तीन नाम पण दिलेलं आहे. सात नाम आहे ज्यांनी डायरेक्टली एक्झिक्यूट केलेला आहे स्पॉटवर. तसेच त्यांचं म्हणणं आहे की तीन लोक अ, हा जे अ, नाव तुम्ही घेतला ex M L A, current M L A आणि एक अ, त्यांचे अ, ते असा तीन नाव सुद्धा दिलेलं आहे, त्यांच्यावर सुद्धा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन प्रॉपर होईल.